The Janshakti news, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
ऋषी (Bhaiyya) Takle यांना मातृशोक, श्रीमती सुमन टकले यांचे दुःखद निधन. Hindustan Shiv Malhar Kranti सेनेचे सांगली जिल्ह्याचे अध्यक्ष व बॉम्बे स्टीलचे मालक ऋषी (Bhaiyya) Takle तसेच उद्योजक राजेंद्र टकले अण्णा व संजय टकले नाना यांच्या मातोश्री श्रीमती सुमन बबन टकले यांचे आज सकाळी सहा वाजण्याच्या सुमारास वयाच्या पासष्टाव्या वर्षी आकस्मिक निधन झाले. सकाळी साडेदहा वाजता त्यांच्यावर भिलवडी येथील कृष्णा घाटावरील स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी हजारोच्या संख्येने जनसमुदाय अंत्यसंस्काराला कृष्णा घाटावर जमा झाला होता. त्यांच्या पश्चात तीन मुले, दोन मुली, सुना व नातवंडे असा मोठा परिवार आहे. रक्षा विसर्जन व दशक्रियाविधी शुक्रवार दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजून तीस मिनिटांनी भिलवडीच्या कृष्णा घाटावर होणार आहे. तसेच त्याच दिवशी कार्यविधी माळवाडी तालुका पलूस येथील घरी दुपारी बारा वाजता होणार आहे.